चला तर आता मी खंडोबाचे दर्शन घेऊन आम्ही सर्व निघालो आहोत तुळजापूरला. तुळजापूरच्या दर्शनाला चाललेलो आहोत. हे पहा, आम्ही तुळजापूरमध्ये पोचलेलो आहोत. तर हे बाहेरील जे दुकान शॉप वगैरे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व तुळजापूरमध्ये जस्ट पोचलेलो आहोत, कारण ही तुळजापूरमध्ये देवी आहे ती आमची कुलदेवी आहे. तसे तर ती अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, कुलदेवी आहे, पण आमची हे आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व परिवार निघालो आहोत कुलदेवीच्या दर्शनासाठी. तिच्यासाठी मान सन्मानासाठी आम्ही घरून बरेच साहित्य आणलेलं आहे. तरी इथून काही फूल वगैरे आम्ही घेतो, साडी वगैरे, चोळी, खण, नारळ सर्व आम्ही घेतलेलं आहे. आणि आता दर्शनासाठी निघतो. सर्व आमचं सामान वगैरे आम्ही इथेच ठेवणार आहोत आणि निघणार आहोत आता इथून. किमान वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला यायलाच पाहिजे, कारण हे आपले कुळाचे रक्षण करते कुलदेवी. कुलदेवी कुलदेव आपल्या कुळाचे रक्षण करत असतात, त्यामुळे वर्षातून एकदा तरी यायलाच पाहिजे. मूळ व्यासपीठावर येऊन दर्शन घेतलेच पाहिजे. वर्षातून एक दोनदा आले तरी दोनदा आले तरी चांगलेच आहे, पण काहींना जमत नसते, त्यामुळे कमीत कमी एकदा तरी परिवारासोबत यायलाच पाहिजे. त्यामुळे मी वर्षातून एकदा तरी येतेच परिवाराबरोबर, कारण हे कुलदेवीचे दर्शन घेतल्यानंतरच सर्व देवतांना जाण्यात बरे असते. कारण कुलदेवी सोडून आपण इतर देवांना वगैरे आधी जातो हे करतो तर ते योग्य नाही. त्यामुळे आधी कुलदेवी नंतर इतर देवी देवता. हे पहा, आता आतमध्ये आलेलोच आहोत आम्ही मंदिरामध्ये. हे पहा, कुल स्वामी कुलदेवीचे मंदिर हे पहा. आतमध्ये आम्ही सर्वजण गायमुखामध्ये स्वच्छ हातपाय तोंड धुवून आलेलो आहोत आता. हे पहा, आत मंदिरामध्ये आलोच गाभाऱ्यामध्ये. मंदिर बाहेरून. आता आतमध्ये आम्ही लाईननं दर्शन घेणार आहोत. तर ह्या साईडला लाईनने दर्शन घेण्यासाठी इकडून जात आहोत. हे पहा, ह्या साईडने आता आम्ही लाईनीला उभा राहिलेलो आहोत दर्शनाला. खूप गर्दी, पहिल्यांदा काही गर्दी नव्हती, पण नंतर हळूहळू गर्दी वाढली, कारण ह्या लाईनमध्ये आम्हाला कमीत कमी तीन तीन तास तरी गेले आमचे, कारण गर्दी होती. पुढे पुढे पहा, खूप गर्दी वाढते आता. पहिल्यांदा नाही, हे पहा खूप गर्दी वाढत चाललेली आहे. पुढे गर्दी भरपूर आहे. लाईनने आम्ही जात आहोत, कारण कसं दर्शन हे लाईननेच घेतलं पाहिजे, कारण शॉर्टकट दर्शन घेतलं तर देव पण आपल्याला कृपा करताना मग शॉर्टकटनेच कृपा करण्याचा करतो. म्हणून दर्शन घेताना कधी शॉर्टकट वापरायचा नाही, लाईन लाईननेच दर्शन करायचे, इमानदारीनेच लाईनने, तरच आपल्याला देव आपल्यावरती कृपा पण मग व्यवस्थित करतो.
गर्दी वाढलेली आहे. हे पहा, आता आमचे दर्शन झाले, कारण मला तुम्हाला दर्शन घेतानाचा देवीचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला नाही, कारण तिथे मोबाईल अलाउड नव्हता. त्यामुळे आता दर्शन झाल्यानंतर डायरेक्ट मी बाहेरूनच तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. हे पहा, बाहेरचे देवी जे बाहेर जे आहे मंदिराच्या बाहेर तिथले तुम्हाला दाखवत आहे मी. बाहेरून एक देवीचा फोटो वगैरे आहे, तेही तुम्हाला तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आमचे दर्शन व्यवस्थित झालेले आहे, एकदम मन प्रसन्न झाले देवीचे दर्शन घेऊन. आणि आता हे पहा, बाहेरून तुम्हाला दाखवते मी. हे पहा, इथे एक दत्ताचे मंदिर छोटेसे आहे, तिथे पाळणा पण आहे. हे दत्त दत्ताचे फोटो वगैरे लावलेले, तिथे दर्शन घेतले इथे पहिल्यांदा मी. आणि आता परत आता आता इथून निघतो आहे. देवीच्या कडेने फेरी घेतली, प्रदक्षिणा घालून निघणार आता बाहेर. हा पहा, बाहेरच्या साईडला एक तुळजाभवानीचा फोटो आहे, तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. कारण आतमधला तुम्हाला मला दाखवण्यात आलेला नाही आहे, कारण तिथे मोबाईल अलाउड नव्हता ना, त्याच्यामुळे त्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही. हे पहा, अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, आई राजा उधो उधो सदानंदीचा उधो उधो. हे पहा, इथून आतून पण जाण्यासाठी मंदिर मंदिरासाठी दरवाजा आहे तिथून, पण तिथून जाऊ देत नाहीत, ते शॉर्टकटने आहे. पण आम्ही शॉर्टकटने नाही तर लाईनने दर्शन घेतलेले आहे. हे पहा, इथं बाहेर तुम्ही पण पाहिलेले असणार, तरी मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, इथून आता आम्ही थोडेसे थोडा वेळ बसणार आहोत एका जागी, कारण देवीच्या ठिकाणी आल्यानंतर थोडा वेळ बसायला लागतं तिथं. हे पहा, इथं बाहेरून इथं ह्या स्त्रीच्या अंगामध्ये देवी आलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवत आहे. देवीला साष्टांग दंडवत पण द्यायचं आहे मला, त्यामुळे मी साष्टांग दंडवत देत आहे देवीला. आणि थोडा वेळ इथे बसणार आहोत सर्वजण आम्ही, आमची फॅमिली पूर्ण इथे बसलेलो थोडा वेळ बसून आता पुढे निघणार आहोत येडेश्वरीला, कारण तुळजाभवानीला आल्यानंतर आम्हाला येडेश्वरीलाही जायला लागतं, कारण तुळजाभवानीची छोटी बहीण येडेश्वरी, तिला जाणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे इथे आल्यानंतर तिथं जाणं जरुरीच आहे, आम्हाला जायलाच लागतं. त्यामुळे आता इथून दर्शन झालेलं आहे आमचं व्यवस्थित. आम्ही आता थोडा वेळ बसून आता इथून निघणार आहोत. डायरेक्ट येडेश्वरीमध्ये गेल्यानंतरच आम्ही उपवास वगैरे उपवास धरलेला आहे आम्ही दोघे दोघांनी, मिस्टरांनी आणि मी, त्या तिथे जाऊन सोडणार आहोत. आणि पाहतो मी बाहेर येईल, तुम्हाला दाखवत आहे नजारा तुळजाभवानीच्या आवारातला.
मन मनाला एकदम छान वाटते, प्रसन्न, कारण खूप दिवसातून आलेलो असतो ना आपण. हे पाहतात निघत आहोत आम्ही. आणि जाताना बाहेरच्या साईडला एक लेडीज बसलेली त्या ताई, त्यांच्याकडून मी तुळजाभवानीच्या त्या तुळजापुरी आल्यानंतर अशा बांगड्या घालायच्या असतात, त्यामुळे मी बांगड्या घातल्या दोन्ही हातामध्ये, कारण ह्या तुळजापुरी आल्यानंतर ना घालायच्या असतात. पहा अशा बांगड्या वगैरे घातल्या. आणि आता इथून पुढे पुढचा प्रवास येडेश्वरीला जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे पण पहा. व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता पुढे पण पहा. चला तर आता आम्ही येडेश्वरीला निघालेलो आहोत. हे पहा येडेश्वरीला जाताना जो रोड आहे त्याचा थोडासा सीन दाखवत आहे मी तुम्हाला. येडेश्वरीला जातो आता. येडेश्वरीमध्ये पोहोचून तिथून रिक्षा पकडून पुढे जायला लागते थोडंसं ज म्हणजे येरमाळ्यामधून येडेश्वरीच्या मंदिरापर्यंत. हे पहा मंदिर आले येडेश्वरीचे मंदिर. उतरल्या उतरल्याच बाहेर आम्हाला येडेश्वरी देवी जे दुसरेही लोक असतात ते येडेश्वरी देवी घेऊन, घरची देवी जी असते ती घेऊन येडेश्वरीला आलेले आहेत. बघा डोंगरावरती जात आहेत. तर इथून जाताना ते जो नजर आहे तो बाहेरचा पहा, मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा येडेश्वरीला येडेश्वरी देवी आहे बघा हा ते. हे पहा देवी, ह्या देवीला वाजत गाजत येडेश्वरीच्या मंदिरापाशी वरती घेऊन जातात. हे त्यांच्या घरी येडेश्वरी देवी आहे, त्यांना ते घेऊन जातात. त्यामुळे आम्ही जातानाच आम्हाला पहिल्यांदा येडेश्वरीचे दर्शन झाले खालीच. आणि हे पहा येडेश्वरी मंदिर. आता इथून वरती आम्ही जात आहोत. हे पहा येडेश्वरी मंदिर. इथून आता वरती जाण्याचा रस्ता हा, इथून जात आहोत आम्ही. येडेश्वरीची ओटी भरण्याचं सामान हे सर्व आधीच घेतलेलं आहे, त्यामुळे काही फक्त फूल वगैरे घ्यायचे, नारळ घ्यायचा आणि वरती निघायचे. हे पहा इथून जायचा रस्ता आहे. पाच वाजले होते, कारण तिथून येईस्तोपर्यंत खूप उशीर झाला आम्हाला. त्यामुळे आता आम्ही निघतो वरती दर्शनाला. वरती एवढी गर्दी नाही आहे, खालीच गर्दी होती तेवढी. हे पहा वरती अशी सीडी. हे पहा इथं बाहेर फूल नारळ वगैरे ठेवलेलं आहे. मी तुम्हाला जात जात दाखवत आहे. येडेश्वरीच्या इथं मंदिराच्या बाहेर पोचत आहोत जवळजवळ. हे पहा माझे मिस्टर मुले पुढे चालत आहेत, मी व्हिडिओ घेत आहे. आणि कोणी कोणाचं नवस वगैरे असतात ते असे कापूर वगैरे लावतात. पायरी गणेश कापूर लावण्याचा नवस असतो ना, हे लावलेले आहेत पहा, मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. हे पहा असे लावलेले असतात कापूर.
पायरी गणेश कापूर लावतात, कोणी पायरी गणेश नारळ फोडतात, कोणी असं लोटांगण घेतात, दास दंडवत घेतात. अशा प्रकारे प्रत्येकांचा वेगवेगळा नवस असतो. हा का पायरी गणेश कापूर लावण्याचा नवस आहे एक जणाचा, ते तुम्हाला दाखवत आहे पहा व्हिडिओमध्ये. पहा, आले आहे येडेश्वरीच्या मंदिर जवळ. चला आपण पोचतच आहोत. येडेश्वरीचं द्वार भेटले तर ह्या द्वारमधून जायचे आपल्याला आतमध्ये. हे पहा, खा खाली मा पाठीमागे हे पहा, आलो येडेश्वरीच्या मंदिरमध्ये. हे पहा, येडेश्वरीचं दर्शन घ्या. आता इथून आतमध्ये मेन मेन येडेश्वरीचं मंदिर, येडेश्वरीचं जे फोटो आहे ते आतमध्ये आहे. जे मूर्ती येडेश्वरीची आहे ना ते आतमध्ये आहे. तर मी आता मी इथं सगळं ओटीचं सामान सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे बघा. लाल साडी, नऊवारी लाल साडी घेतलेली आहे, नारळ, हार, देवीसाठी गजरा, ओ ओटीचं जे सामान आहे ते सर्व घेतले. हे येडेश्वरीचं मंदिर आत्ता पाहिलं ते येडेश्वरीचं मंदिर मेन. आता येडेश्वरीचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. हे पहा, इथं बाहेर आलो वरती, वरतून रस्ता आहे खाली उतरण्यासाठी. हे पहा, परशुरा परशुबाळ परशुरामाचा परशुबाळाचा तो फोटो होता. हे पहा, आम्ही इथं आता वरतून तुम्हाला दाखवतो. मी माझी फॅमिली दर्शन घेऊन व्यवस्थित व्यवस्थित दर्शन झालं, एकदम छान वाटलं. पुढे पहा, मी तुम्हाला बाहेरील नजारा दाखवते. दिवस मावळत आलेला आहे, म्हणजे सहा साडेसहा वाजून गेले. हे पहा, इथेच आम्हाला उशीर झाला, आता साडेसहा वाजले तर खाली जायचे आहे. हे मंदिर वरतून दाखवत आहे तुम्हाला. हा येडेश्वरीचा मंदिराचा नजारा पहा. हे बाहेरील एक देवस्थान येडेश्वरीच्या बाहेर. हे पहा, इथं मी पीठ मीठ वगैरे भरलेला. आणि हे परशुबाळा पहा, पीठ मीठ इथं भरतात सर्वजण. आणि हे परशुबाळा आहे, याचे आशीर्वाद घ्यायचा, याचा पाया पडायला लागतं. आता इथं दर्शन वगैरे झालं. हे पहा, देवी प्रत्येकजण अशी देवी येडेश्वरीच्या मंदिरमध्ये आणतात, सजून आणतात असे व्यवस्थित, आणि परत तिथून घेऊन जातात वापस. आता हे घेऊन चालले. हे पहा, बाहेरील येडेश्वरीच्या मंदिरच्या बाहेर असा फोटो आहे, हा मी तुम्हाला दाखवते. आतमध्ये मुल मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दाखवता नाही आलं मला. हे बाहेरचं आहे, आतमध्ये नाही दाखवता येत कारण तिथे मोबाईल चालत नाही, त्यामुळे मी बाहेरच तुम्हाला दाखवू शकते. हे पहा, छान दर्शन झालं, प्रसाद वगैरे खाल्ला आम्ही. आणि आता इथं इथून खाली जाणार आहोत. हे पहा, आता चाललेलो आहोत आम्ही, पायऱ्या उतरत आहोत. खूप छान अशा माळा आहेत बघा ह्या येडेश्वरीच्या कवड्याच्या माळा, खूप सुंदर वाटतात ह्या. हे पहा, येडेश्वरीचा फोटो, मूर्त्या कशा किती छान, खूप छान मूर्ती आहे बघा येडेश्वरीची. चला तर आता माझे दर्शन झाले, मी निघाले आहे घरी. चला.